आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule शहरात एकवीरा देवी मंदिरात दुर्गा सप्तशती पठणे सोहळा उत्साहात संपन्न. Dhule शहरातील प्रसिद्ध आई एकवीरा देवी मंदिरात शारदीय नवरात्र उत्सव आणि कोजागिरी पौर्णिमेच्या पवित्र मुहूर्तावर श्री स्वामी समर्थ मंदिराच्या वतीनं एक भव्य दुर्गा सप्तशती पठण सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या अत्यंत भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात पार पडलेल्या धार्मिक कार्यक्रमात शहरातील सुमारे साडेतीनशे महिला भाविकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. मंदिराचे संपूर्ण प्रांगण महिलांच्या मुखातून निघणाऱ्या दुर्गा सप्तशतीच्या लयबद्ध मंत्रोच्चारानं दुमदुमून गेले होते, ज्यामुळे वातावरणात प्रचंड सकारात्मक ऊर्जा आणि भक्तिभाव निर्माण झाला होता. देवीच्या आराधनेच्या या सामूहिक सोहळ्यामुळे केवळ धार्मिक परंपरेचं जतन झालं नाही, तर महिलांमधील सामाजिक आणि धार्मिक एकतेचं एक प्रेरणादायी दर्शनही घडलं. हा अविस्मरणीय सोहळा मोठ्या उत्साहात आणि यशस्वीरित्या संपन्न झाला, ज्यामुळे उपस्थित सर्व भाविकांमध्ये नवचैतन्याचा संचार झाला. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.